डबेवाला चौक सुशोभीकरणाच्या नावाखाली भ्रष्टाचार करण्यात आलाय. डबेवाला संघटनेनं हा आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं पत्रही पाठवलंय. मुंबईत रस्ते चौक सुशोभित दिसावे यासाठी मुंबई महानगरपालिकेनं विविध रस्ते चौकांचं सुशोभीकरण केलं. त्या अंतर्गत भायखळा इथल्या डबेवाला कामगारांचे नेते मॅनेजमेंट गुरु गंगाराम लक्ष्मण तळेकर चौकाचं नूतनीकरण करण्यात आलं. या चौकात वाहतूक बेटावरील चौथरा आणि त्यावर जेवणाचा डब्याची प्रतिमा आहे. मात्र या ठिकाणी आता सुशोभीकरणाच्या नावाखाली भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे डबेवाला संघटनेनं हा मोठा आरोप केलेला आहे. मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं पत्र देखील पाठवलेलं आहे. भायखळा या ठिकाणी हा डबेवाला चौक आहे आणि त्याच ठिकाणी आता सुशोभीकरणाचं काम करण्यात आलं होतं. मात्र याचवेळी हे सुशोभीकरण न करता या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचा आरोप या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. तर डबेवाला चौक सुशोभीकरणाच्या नावाखाली भ्रष्टाचार करण्यात आला असा आरोप डबेवाला संघटनेनं केलेला आहे. मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्रही पाठवलेलं आहे.